मुख्यमंत्री लाडकी बहीण मेळाव्यासाठी अठरा ऑगस्टला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह दोन्ही उपमुख्यमंत्री सातारा जिल्हा दौऱ्यावर, पालकमंत्री शंभूराज देसाई यांची माहिती. अठरा ऑगस्ट रोजी दुपारी साडेबारा वाजता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मेळावा मुख्यमंत्री व दोन्हीही उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत सैनिक स्कूलच्या मैदानावर होणार संपन्न. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये सुमारे पाच लाख एकवीस हजार अर्ज प्राप्त, तर पाच लाख अकरा हजार अर्ज झाले पात्र. आदिती तटकरे यांनी सांगितल्याप्रमाणे सतरा तारखेला जुलै आणि ऑगस्टचा हप्ता जमा होणार. या कार्यक्रमामध्ये प्रातिनिधिक स्वरूपात पात्र महिला रक्षाबंधन करणार. अंदाजे पन्नास हजारांपेक्षा जास्त महिला या मेळाव्याला उपस्थित राहणार, पालकमंत्री शंभूराज देसाई यांची माहिती.
चा मेळावा हा येणाऱ्या अठरा ऑगस्टला साताऱ्यामध्ये दुपारी साडेबारा वाजता सैनिक स्कूल ग्राउंडच्या पटांगणावरती माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि दोन्हीही माननीय उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. सातारा जिल्ह्यानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अत्यंत उल्लेखनीय काम या ठिकाणी केलेलं आहे. साधारणतः पाच लाख एकवीस हजार इतक्यापर्यंत आपल्याकडं प्राप्त अर्ज या योजनेकरता माझ्या लाडक्या बहिणींचे या ठिकाणी प्राप्त झाले. पैकी पाच लाख अकरा हजार अर्ज हे तालुका छाननी समित्या ज्या होत्या त्यांनी आणि जिल्हा छाननी समिती जी होती त्यांनी ह्या पाच लाख अकरा हजार अर्ज हे पात्र करून शासनाकडे या ठिकाणी आपण ती संपूर्ण माहिती फॉरवर्ड केलेली आहे. सतरा तारखेला जसं या विभागाच्या मंत्री माननीय आदितीताई तटकरे यांनी सांगितलं की सतरा तारखेला जुलै आणि ऑगस्ट महिन्यांचा एकत्र हप्ता हा पात्र लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या महिलांच्या खात्यावरती जमा होणार आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय सातारा जिल्ह्याच्या महिला मेळाव्यामध्ये महिलांच्यासाठी शिंदेसाहेब माननीय शिंदेसाहेबांनी ज्या काही योजना राबवलेल्या आहेत त्या बाबतीत महिलांशी संवाद साधतील. आम्ही अत्यंत चांगलं नियोजन जिल्ह्यातल्या सर्व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी मिळून या योजनेचं केले कार्यक्रमाचं केलेलं आहे. काल त्याची आम्ही आढावा बैठक घेतली, नियोजन बैठक घेतली. त्या बैठकीला आमदार श्रीमंत शिवेंद्रसिंहराजे भोसले, नामदार महेश शिंदेसाहेब, आमदार दीपक चव्हाण साहेब, आमदार मकरंद पाटलांचे प्रतिनिधी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष श्रीयुत अमित कदम, सर्वच आमदार जयकुमार गोरे साहेबांचे काही प्रतिनिधी त्या बैठकीला उपस्थित होते. महायुतीचे सर्व आमदार, सर्व खासदार जिल्ह्यामधले या नियोजनामध्ये आम्ही आहोत. हा जिल्हा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा जिल्हा आहे. या जिल्ह्यावरती नेहमीच भरभरून प्रेम हे माननीय शिंदेसाहेब जेव्हा जेव्हा मंत्री होते तेव्हाही केलेलं आहे आणि मुख्यमंत्री झाल्यापासून सुद्धा या ठिकाणी करतायत. त्यामुळं जिल्ह्यातल्या बही आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतल्या ह्या त्या दिवशी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना व्यासपीठावरती प्रातिनिधिक स्वरूपामध्ये रक्षाबंधन करतील, राखी बांधतील आणि माननीय मुख्यमंत्री महोदय या महिला मेळाव्यामध्ये जिल्ह्यातील लाभार्थी महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये या ठिकाणी संबोधित करतील, त्यांना मार्गदर्शन करतील. अंदाजे पन्नास हजारापेक्षा जास्त महिला या मेळाव्याला उपस्थित राहतील अशा पद्धतीचं आमचं नियोजन आहे आणि जिल्ह्यामध्ये याला अत्यंत चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. धन्यवाद.
दहावी बारावी पदवीनंतर उत्तम व खात्रीशीर करिअरसाठी निवड करा Mumbai college of hotel management साताराची.
Degree in hospitality studies, diploma in hotel मॅनेजमेंटचे running courses, diploma in fashion designing.
अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन, पंचतारांकित हॉटेल्समध्ये प्रशिक्षण व नोकरी.
याचबरोबर परदेशात नोकरीची सुसंधी.
आमचा पत्ता तीनशे दहा बसप्पा पेठ, नवीन यशवंत हॉस्पिटल जवळ, राधिका रोड, सातारा.
मोबाईल नंबर शहाण्णव शून्य चाळीस सहासष्ट शून्य शून्य दोन.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.